नमस्कार. Sahitya Utsav आयोजित ब्रेल वाचन स्पर्धेमध्ये मी निर्गुण देवराव सूर्यवंशी एक कथा सादर करीत आहे. कथेचे नाव आहे बाळाचे शिक्षण. बाळाला आईचे सुख फार कमी मिळाले. बाळ जेमतेम दहा वर्षाचा असतानाच म्हणजे अठराशे सहासष्ट साली बाळाची आई वारली. मॅट्रिकच्या आधी म्हणजेच अठराशे एकाहत्तर साली वयाच्या पंधराव्या वर्षी बाळाचे लग्न झाले. बाळ मॅट्रिक झाला आणि त्याच वर्षी त्याचे वडील गंगाधर पंत वारले. असा असा हा बाळ शिकत शिकत अठराशे बहात्तर साली मॅट्रिक झाला. मॅट्रिक झाल्यावर कॉलेजला जायचा सॉरी मॅट्रिक झाल्यावर कॉलेजला जायचे ठरले. कॉलेजच्या शिक्षणासाठी बाळ पुण्याला आला. अठराशे त्र्याहत्तर साली डेक्कन कॉलेजमध्ये दाखल झाला. कॉलेजमध्ये अभ्यास सॉरी कॉलेजमध्ये अभ्यासाबरोबर बाळ व्यायाम खूप करायचा. भरपूर व्यायाम करून बाळाने छान शरीर कमावले होते. भरपूर खायचे आणि भरपूर व्यायाम करायचा. व्यायाम आणि अभ्यास करत क करत करतच बाळ अठराशे शहात्तर साली बी एच बी एचे बी एची परीक्षा पास झाला.
एम एम ए होऊन कॉलेज म कॉलेजमध्ये प्रोफेसर व्हाय व्हावे असे बाळाला वाट बाळाला वाटत होते, पण तेव्हा जमले नाही. तेव्हा मग त्याने कायद्याचे अभ्या कायद्याचा अभ्यास चालू केला आणि अठराशे एकोणनव्वद साली बाळ एल एल बी म्हण म्हणजे वकील झाला. धन्यवाद.